पाळणाऱ्या जनतेला सेवा देण्याचं आपलं काम आहे.
बरोबर.
कायदा पाळणाऱ्या जनतेला सर आपण काय आवाहन कराल?
आळेफाटा पोलीस स्टेशनला येऊन मला आता एक जवळजवळ महिना झालेला आहे. तर ह्या पूर्ण 22 गावामध्ये मी फिरलो, सगळ्यांसोबत बोललेलो आहे. तर आपल्याकडं असं आहे की शेती सदन आहे आपल्याकडं आणि शेतकरीसुद्धा प्रगतिशील शेतकरी आहे. म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून तो शेती करायचा प्रयत्न करतो, मार्केटचा अभ्यास करून शेती करायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं सदन भाग आहे आणि बऱ्याच लोकांचे बंगले हे शेतामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचे आईवडील असतात किंवा महिला वर्ग असतो आणि पुरुष मंडळी कामानिमित्त नारायणगाव, पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी असतात. तर मी या निमित्ताने मी पुन्हा सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही आपापल्या घरफोडीचं आणि दरोड्यांचं प्रमाण आपल्याकडे जास्त आहे, कारण आपल्याकडे अहिल्यानगर जिल्ह्याची हद्द लागून आहे आणि विरळ वस्ती असल्यामुळं की रॉबरीचे वगैरे प्रकार होत आहेत, म्हणजे तसा इतिहास आहे. तर मी या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी आपापल्या बंगल्यांना CCTV सगळ्यांनी लावून घ्यावेत, अलार्म सिस्टीम लावून घ्यावी आणि जे मागचे बेल याच्या राजुरीच्या मागचा जो भाग आहे किंवा आळे गावाच्या मागचा भाग आहे तो कॅनॉल रोड आहे, तर बऱ्याचसा चोरट्यांची ये जा ह्या कॅनॉल रोडनं होत असते. आपल्या बंगल्याला CCTV लावत असतानाच एखादा कॅमेरा जर समोर रस्ता कव्हर करताना किंवा जर कॅनॉलच्या आजूबाजूला असेल तर कॅनॉल कव्हर करताना लावता आला तर पोलिसांना तपासाच्या अनुषंगानं खरोखर त्याचा फायदा होईल. आणि ह्या घटनांचं प्रमाण बघता मी सध्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 5 गाड्या माझ्या 3 गाड्या टू व्हीलर आहेत आणि 2 टू व्हीलर आहेत. 5 व्हीलर, 4 व्हीलर 3 गाड्या आणि टू व्हीलर 2 गाड्या, अशा 5 गाड्या माझ्या 24 तास 24/7 आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गस्त करतायत. त्याच्यावर मी अधिकारी आणि अंमलदारांना नेमलेलं आहे. तुम्हाला अशी कोणती माहिती भेटली किंवा काय असेल तुम्ही मला फोन करा किंवा बीटचे आमच्या अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना जरी माहिती दिली तरी तुम्ही दिलेल्या माहितीच्या अनुषंगानं परिस्थिती पडताळून आम्ही 100% कायदेशीर कारवाई करायची मी ग्वाही देतो.